छगनराव भुजबळ यांनी आज पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी यापूर्वी देखील अनेक मंत्रिपदं भूषवलेली आहेत. एक अनुभवी मंत्री आणि अनुभवी नेते म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्यांची सुरुवात शिवसेनेमधून झाली. बाळासाहेबांच्या बरोबर काम करताना एक हाडाचा शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती आणि मुंबईचे महापौर म्हणून देखील त्यांनी काम केलं. अनेक मंत्रिपदाचं त्यांना कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आजच्या शपथविधीमुळे राज्य सरकारमध्ये एक अनुभवी मंत्री पुन्हा एकदा आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मंत्रिपदाचा राज्याला नक्कीच आणि त्यांच्या विभागाला नक्की फायदा होईल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.